तहसील पोलीस ठाणा अंतर्गत काही गोवंशची कारवाई करण्यात आली आहे. कोण आरोपी होता, कितीचा मुद्देमाल होता, कारवाई कुठे करण्यात आली आहे, काय सांगाल?
पोलीस स्टेशन गो तहसील हद्दीमध्ये गोवंशच्या लगातार दोन कारवाया करण्यात आलेल्या आहेत. दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस रोजी एक कारवाई करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई चांद हॉटेल गार्ड लाईन जवळ करण्यात आली होती. तीन तारखेला सकाळी आठ वाजता आमचे डी बी पथकाचे कर्मचारी हे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गोपनीय बातमी मिळाली की एका पिकअप व्हॅनमध्ये गोवंश हे कत्तलीसाठी मोमीनपुराच्या दिशेने येते आहे गार्डलाईन रस्त्याने. त्यांनी सापळा रचून सदरची गाडी वर्ण सदर संशयित गाडी जेव्हा ताब्यात घेतली तेव्हा त्यामध्ये त्यांना एकूण पाच गोवंश मिळून आले. दोन मोठ्या गोवंश गो गाई होत्या आणि तीन लहान बछडे होते. त्या आणि ती पिकअप वाहन असा एकूण दोन लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल दिनांक तीन जून रोजी जप्त करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल करून आणि आरोपी त्यामधील स्वप्नील घनश्याम लांबट राहणार मोहपा कळमेश्वर याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचे साथीदार समीर आणि नवाब कुरेशी राहणार मोमीनपुरा हे फरार झालेले आहेत. त्यांचा शोध आपण घेतो आहे. आणि त्याशिवाय आज दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या वेळी गोवंशाची कारवाई पोलीस ठाणे तहसीलच्या डी बी पथकाने केलेली आहे. अन्सार नगर, डोबीनगर, मोमीनपुरा या एरियामध्ये अयूब कुरेशी, अस्लम कुरेशी याने आपल्या राहत्या घरी कमी जागेमध्ये बारा लहान मोठी जनावरे, ज्यामध्ये आठ मोठी गोवंश आणि चार लहान गोवंश असे अतिशय दाटीवाटीने क्रूरतेने बांधून ठेवल्याचे, कत्तलीसाठी आणलेले बांधून ठेवलेले मिळून आले. त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. एकूण एक लाख पंच्याहत्तर हजारचा गोवंश आज रेस्क्यू करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये बारा गोवंशाचा समावेश आहे.
गोवंश रेस्क्यू करून कुठे पाठवण्यात आले आहे, काय सांगाल?
सदरचे गोवंश जे आम्ही रेस्क्यू करतो ते राम नंदनवार यांची जी गोशाळा आहे तिथे पाठवण्यात आलेला आहे.
कारवाई करण्यात आली आहे, कोणाच्या मार्गदर्शनात झाली होती आणि कोण अधिकारी होते, कारवाई करण्यात काय सांगाल?
सदरच्या दोन्ही ज्या कारवाया करण्यात आलेल्या आहे त्यामध्ये दिनांक तीन जून आणि दिनांक पाच जून या दोन्ही कारवायांमध्ये आमच्या पोलीस स्टेशन तहसीलचे A P I Shri Bhagat, P S I Shri Rasul Shaikh, P S I Shri Ramesh Shaikh आणि त्यांच्यासोबत डी बीचे A S I Rajesh Singh Thakur, head constable Nazir Shaikh, head constable Sandeep Gawali, head constable Ram Kailas Yadav, P C Kunal, P C Vaibhav आणि पी सी युनुस यांच्या संयुक्त पथकाने सदरच्या दोन्ही कारवायां करून गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
दिनांक तीन जून रोजी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचा आरोपी अटक करण्यात आलेला असून त्याला माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता एक दिव दोन दिवसांचा पी सी आर मिळालेला आहे आणि आजची जी कारवाई करण्यात आलेली आहे त्याचा आरोपी ताब्यात आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे.
और.
सदर दोन्ही गोवंशच्या कारवाया आम्ही माननीय पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल सर, माननीय joint C P Naveenchandra Reddy sir, माननीय नॉर्थ रिजन सर दाभाडे सर, माननीय D C P Mahek Swami madam, माननीय A C P Anita More madam यांच्या मार्गदर्शनात केलेल्या आहेत.